जाणा, स्वतः चुका करून तू आता माझ्यावर रागवूच कशी शकतेस? इथे रात्रीच्या टाइमला जिथे पूर्ण जग शांततेत झोपेच्या कुशीत विसावतं, तिथे या दोन मनुष्यांच्या जीवाला शांती कुठे होती? त्यात अग्नेय तर आत्ता पार हैराण झालेला, कारण त्याची प्रिन्सेस त्याच्यावर रागवलीचे होती. अहो, उगाच तुमच्या चुकांचं खापर माझ्या डोक्यावर फोडू नका. सियाने रागात त्याच्याकडे असा काय कटाक्ष टाकला जणू तो हिच्या डोळ्यांना घाबरणारच होता. अगं वेडे, जर त्याने डोळे वटारले ना तर पळूनच जाशील. मी मी माझ्या चुकांचं खापर तुझ्या डोक्यावर टाकतोय? जाना, सिरियसली? तिचा हा आरोप आता अग्नेयाला सहनच झाला नाही. हे महान काम तर ती करत होती, पण ब्लेम मात्र त्याला द्यायला चाललेलं. अवघड आहे बाबा ह्या एक मुलीचं. हो तुम्हीच, मी तुम्हाला फोन केला होता ना, मग तुम्ही उचलला नाही तर माझी चुकी कशी? सिया ही आता चांगलीच तापली. तो तिला ओरडतोय म्हणून हे कोंबडीचं पिल्लू आता चांगलंच खवळलं होतं. जर मी फोन उचलला नाही that mean me busy असेल ना, मग तुला माझ्या रिप्लायचा वेट करता आला नाही का? की जस्ट फॉर्मॅलिटी म्हणून विचारत होती तू मला? अग्नेयचा आवाज भलेही शांत होता, पण त्यात आत्ताही एक वचक होती. उगाच फॉर्मॅलिटी वगैरे असे भारी शब्द वापरून मला चुकीचं सिद्ध करायला बघू नका. आपण पकडलो की काय या विचारात सियाने पटकन नजर फिरवली, पण तिच्या नजरेतली चोरी त्याला दिसणार नव्हती का? त्याने नकारार्थी मान हलवत हताश सुस्कारा सोडला. प्रिन्सेस, फर्स्ट ऑफ ऑल तुला तिथे जायची काही एक गरज नव्हती. तिथे जायला जर मी कोणालाच अलाउड केलं नाहीये तर तू का गेलीस? तुला प्रत्येक टाइमला माझ्या अगेन्स्ट वागणं गरजेचं असतं का? आत्ता मात्र अडवूनही अग्नेयच्या आवाजाला किंचित धार चढली. आज जर त्याच्या जानाला काही झालं असतं तर हा विचारही मगाचपासून त्याच्या भडकलेल्या रागाला शांत होऊ देत नव्हता. तो माणूस कोणाचा तरी स्पाय होता, पण कोणाचा हे मात्र अजून कोड्यात होतं. आणि सर्वात महत्वाचं, अग्नीच्या सिक्युरिटी टर्म्स त्याला चांगल्याच माहीत असल्याने तो आरामात सिलेक्ट झालेला. पण हे कसं शक्य आहे हाही महत्वाचा प्रश्न समोर उभा होताच, कारण अग्नीचे सिक्युरिटी टर्म्स बाहेर लीक होणं शक्यच नव्हतं. अहो, तुम्ही मला माझ्या लेकीला भेटण्यापासून नाही अडवू शकत. आधीच तुम्ही तिला परत पाठवून मला हर्ट केलंय, त्यात आता मला अजूनच ओरडत आहात. जावा तुम्ही, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. तुम्ही खूप वाईट आहात. I just hate you.
सिया तिच्या एका टेडीला मिठी मारून भरलेल्या डोळ्यात काठोकाठ जमा झालेलं पाणी अडवत डायरेक्ट आडवी झाली. तसं आता तर अग्नेयला कुठे जाऊन डोकं आपटू असं झालं. तिच्या समोर सध्या कितीही डोकं फोडूनही त्यालाच मनस्ताप होणार होता, कारण सध्या तिच्यातली बेबी लुनाची आई जरा जास्तच जागरूक झालेली. तिला विषयाचं गांभीर्यच कळत नव्हतं. तो का रागवतोय, नेमकं काय झालंय, या सर्व गोष्टींपासून अगदी अनभिज्ञ होती ती. पण तो तरी तिला काय सांगणार होता ना? तिला सांगून उगाच त्याला तिला घाबरवायचं नव्हतं, कारण जर तिला खरं समजलं तर ती मेन्शन मध्येही एका भीतीच्या दबावाखाली राहील आणि हेच त्याला नको होतं. ठीक आहे, तुला माझ्याशी नीट बोलायचं नाही आणि आत्ता तर तू मला जा बोलतीये, तर जातो मी. आत्ता तू एकटीच झोप. अग्नेय काहीसा वैतागतच त्याचा लॅपटॉप बंद करून उठला. हो हो, झोपेन मी एकटी, मी थोडी कोणाला घाबरते. सियानेही डिंग्या मारत ब्लँकेट पूर्ण तोंडावर घेतली. मॅडमला सध्या रागात खूपच जोर चढलेला वाटतं. अग्नेय तिच्या ड्राम्याला एक नजर बघून तसाच तडक स्टडीमध्ये निघून गेला. तसं डोअरच्या आलेल्या आवाजाने सियाने पटकन तोंडावरचं ब्लँकेट काढून ती उठून बसली. हे हे खरंच गेले का? असे कसे जाऊ शकतात हे? ह्यांना माहीत आहे ना मला ह्यांच्याशिवाय झोप नाही येत म्हणून. सिया आता मात्र अगदीच रडवेली झाली. मगाशी मॅडम किती फुशारक्या मारत बोलल्या असल्या तरी आता त्याच्याशिवाय तिला झोप तर येण्यापासून राहिली. सिया, या राक्षसाकडून तू अजून अपेक्षा तरी काय करू शकते ना? खडूस रावण, ह्यांना काय वाटलं ह्यांच्याशिवाय मी झोपू नाही शकत? ह्यांना तर दाखवतेच आता मी झोपून. मग रात्री जवळ घ्यायला आले तरी मी उडवूनच लावते. हम्म. सियाने नाक मुरडत परत तिच्या टेडीला मिठी मारली. इकडे स्टडीत आल्या आल्या अग्नेयने पटकन ड्रॉवर मधली त्याची सिगार काढत ती पेटवून त्याचा मोठा कश घेतला. ह्या क्षणी तो इतका भडकलेला की त्याच्या शरीरात भडकलेल्या अग्नीला शांत करायला त्याला स्वतःलाही जमत नव्हतं. आणि हा राग त्याचा त्याच्या प्रिन्सेसवर नव्हताच मुळी, तर हा राग त्याचा त्याच्या सिक्युरिटीवर होता की इतकी टाईट सिक्युरिटी असताना एक अननोन कॅन्डिडेट आत शिरणं सोपी गोष्ट नव्हतीच. यात नक्कीच घरातल्या कोणाचा तरी खूप मोठा हात होता, पण कोण हे मात्र त्याला कळत नव्हतं.
देविकावर त्याने कितीही डाऊट घेतला तरी ही गोष्ट तिच्या आवाक्या बाहेरची होती. ती छोटे मोठे कांड करेल, पण इतकं मोठं षडयंत्र तिच्या एकटीने जमणारच नव्हतं. त्यात तो जो कोणी होता त्याला अग्नेयच्या सिक्युरिटीचे लूप होल नक्कीच माहीत होते. म्हणूनच अग्नीचं डोकं आता संतापलं होतं. रॉकी, अग्नेयने सिगारचे झुरके हवेत सोडत त्या भल्या मोठ्या विंडोपाशी येत रॉकीला कॉल लावला. जोपर्यंत तो ह्याच्या तळाशी जाणार नाही तोपर्यंत त्याला काय शांती भेटणार नव्हती. आणि जर विषय त्याच्या जानाचा होता तर तो स्वतःच्या जीवाचीही पर्वा करण्यापासून राहिला. सॉरी बॉस, झाल्या प्रकाराने रॉकी खूपच खजील झालेला. तो अग्नेय आणि त्याच्या मेन्शनचा सिक्युरिटी करत असल्याने त्याला स्वतःवरच राग येत होता. I don't want your bloody sorry Rocky, I want the answer. How how is it possible? Agneya लांब पसरलेला त्याच्या मेन्शनचा मागचा भाग बघत त्याची सिगार ओठात पकडतो. बॉस, मी मी फाइंड आउट करत आहे. उद्या मॉर्निंग पर्यंत पूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्या समोर असेल. रॉकीच्या बोलण्यावर अग्नेयच्या कपाळावरच्या आठ्या काहीशा विरळ झाल्या. Hmm this time I don't want any excuse Rocky. And what about her? अग्नेयचा काहीसा शांत झालेला आवाज बघून रॉकीने कपाळावरचा घाम टिपत मोकळा श्वास घेतला. Baby Luna also now completely fine. रॉकीने पिंजऱ्यात झोपलेल्या लुनावर एक नजर टाकली आणि तो ब्लडी डॅश. अग्नेयच्या अचानक चढलेल्या आवाजावरून रॉकीला त्याची तगमग समजत होती. तो सियाच्या बाबतीत किती हळवा आहे हे त्यालाही माहीत होतं. बॉस, बेबी लुनाने त्याला इतकं जखमी केलंय की तो अजून शुद्धीवरच आला नाही आहे. बट don't वरी, तो जसा शुद्धीवर येईल मी मी तुम्हाला इन्फॉर्म करेन. रॉकीच्या बोलण्यावर अग्नेयने त्याचा जबडा आणखीनच घट्ट आवळला. रॉकी, तो माझी शिकार आहे. त्याला माझ्याशिवाय कोणी हातही नाही लावणार. त्याने माझ्या जानाला या अग्नेयच्या लाईफला हर्ट करण्याचा विचार केला आणि हीच हीच त्याच्या लाईफ मधली सर्वात मोठी चूक केली त्याने. आता त्याला मी इतकं हर्ट करणार ना की त्याची आत्मा ही थरकापून उठेल. अग्नेयचा श्वास रागाने इतका फुलला होता की त्याची तप्त झळ रॉकीलाही पलीकडे जाणवत होती.
बॉस, मी पूर्ण सिक्युरिटी सिस्टीम चेक केली पण काहीच संशयास्पद वाटत नाही आहे. या माणसालाही आपली सिक्युरिटी जॉईन करून दोन महिने झाले, म्हणजे तो डे वन पासून सिया बेबीवर नजर ठेवून होता. अँड the most important म्हणजे त्याच्या मोबाईलमध्ये लाईव्ह लोकेशन ऑन होतं, पण ते का तेच कळालं नाही. बट बॉस, यामागे नक्कीच कोणीतरी आहे जे. रॉकी बोलता बोलता अचानक शांत झालेला बघून अग्नेय काय ते समजून गेला. शेवटी त्याचाच भक्त होता रॉकी की त्याचं डोकंही अग्नेयसारखं चालत होतं. रॉकी, मला लास्ट टू मंथचे घरातल्या प्रत्येक मेंबर्सचे, स्टाफचे आणि गार्डचे कॉल रेकॉर्ड उद्या मॉर्निंग पर्यंत हवे आहेत. अग्नेयच्या या ऑर्डरवर इथे रॉकीचे डोळे मोठे झाले ना, कारण आता रात्रीचे बारा वाजत आलेले आणि हा माणूस सकाळपर्यंत त्याला जवळजवळ शंभरच्या वर लोकांचे कॉल रेकॉर्ड मागत होता. Rocky, can I need to repeat my sentence? रॉकीचा समोरून काहीच रिप्लाय नाही बघून इथे अग्नेयच्या आवाजाला धार चढली. हो, होऊन जाईल बॉस. आपल्या बॉसला नकार आवडत नाही हे माहीत असल्याने बिचाऱ्या रॉकीकडे आता पर्यायच कुठे होता. हम्म आता काहीशा गंभीर विचारातच अग्नेयने फोन ठेवला. झाल्या प्रकाराने तो इतका डिस्टर्ब झालेला की त्याचं स्वतःचं डोकं आता जड झालेलं. त्यात आता त्याला सियाची भयंकर काळजी वाटत होती. तिचा विचार डोक्यात येताच त्याने पटकन हातातली सिगार विझवत तोंडात माउथ फ्रेशनर स्प्रे केलं आणि तडक बाहेर आलाच होता की बेडवर बसलेल्या आपल्या पाखराला बघून त्याला हसूच आलं. मॅडम मगाशी तोऱ्यात बोलून तर गेलेल्या, पण त्याच्याशिवाय झोप येत नव्हती म्हणून मगाशी मिठीत घेतलेल्या टेडीला आता मारायचं काम चालू होतं तिचं. जणू तिचा अग्नेयवरचा पूर्ण राग त्या टेडीवरच निघत होता. त्याला परत आलेलं बघून तिने अगदीच केविलवाणं तोंड करून असं काय त्याच्याकडे बघितलं की त्याला तर त्याच्या पाखरावर जीव ओवाळून टाकूसा झाला. आधीच त्या मरून कलरच्या नाईट ड्रेसमध्ये सोडलेल्या केसांत त्याची बाहुली खूपच गोड दिसत होती. त्यात रडून लाल झालेला चेहरा तिच्या त्या निरागस सुंदरतेत जणू भरच टाकत होता. अहो, तिने त्याच्याकडे दोन्ही हात करताच तो येऊन बेडवर बसला, पण बळच तिला आता इग्नोर करायचं काम चालू होतं त्याचं. अहो, मला झोप आलीये. तिनेही आता डोळे चोळत रडवेली होत त्याच्याकडे बघितलं.
तिच्या चेहऱ्यावरूनच मॅडम किती झोपेला आल्या आहेत त्याला स्पष्ट दिसत होतं. पण मगाशी तिने भाव खाल्ल्यावर आता तो नाही खाणार का? पण त्यातही जर ती अशीच क्यूट वागत राहिली तर त्याचा तर जीवच जायचा. वेडं केलेलं तिने त्याला, इतकं की त्याच्या पूर्ण श्वासात तिचं अस्तित्व भिनलं होतं. मग तू झोप ना, मी तुला अडवलं आहे का? आणि तुला माझ्याशी बोलायचं नव्हतं ना, मग आता का बोलत आहेस? अग्नेयने आत्ताही तुसडेपणाने तिला उत्तर देऊन तो डायरेक्ट आडवा झाला. अहो, मला बोलायचं नाहीच आहे, पण झोपायचं आहे ना. त्याने जवळ घेतलं नाही म्हणून आत्ता मात्र तिला रडू आलं. तसं त्याने काहीसं वैतागतच तिच्याकडे बघितलं. त्याचं पारडं जड पडायला लागलं की मॅडम बरोबर ब्रह्मास्त्र काढायच्या, कारण तिला माहीत होतं तो तिला रडताना पाहूच शकत नाही ते. अहो, माझं डोकं दुखतंय ना. नौटंकी ग बाई, त्याने घ्यावं म्हणून काय काय नाटके सुचतात हिला. सच स्टब्बन किड. काय मग आता त्या मोठ्या मोठ्या ठेंबासमोर त्याला शरणागती घ्यावी लागली ना. त्याने तिच्या समोर एक हात करताच तशी ती पटकन त्याच्या अंगावर येत त्याला घट्ट बिलगली. तसं त्याच्या ओठांवर गडद हसू आलं. वेडं होतं त्याचं पाखरू. दिवसभर कितीही उड्या मारल्या तरी रात्री मात्र त्याच्याच पंखाखाली त्याच्या गरम उबेत तिला झोप लागायची. आत्ताही तिला किती झोप आली हे तिच्या जड झालेल्या डोळ्यांवरून मगाशीच कळालेलं त्याला. म्हणूनच तर पटकन येऊन आडवा झालेला ना तो. मगाशी कोणीतरी मला हेट you बोललेलं ना. तो तिच्या केसात हात फिरवत तिला हळूच डिवचतो. तसा तिने त्याच्या मानेत चेहरा घुसळला. हे एक चांगलं आहे, आधी स्वतः चुका करून स्वतःच भांडायचं आणि मग स्वतःच रुसूनही बसायचं. आणि मी माझी काही चुकी नसतानाही माझ्या प्रिन्सेसचे सगळे लाड पुरवायचे. माझ्या प्रेमाचा खूप फायदा घेते हा तुझ्या ना. अग्नेय आता तसंच तिला एका हाताने मिठीत पकडून दुसऱ्या हाताने दोघांवर ब्लँकेट घेत बडबडतच होता की त्याच्या मानेवर आदळणाऱ्या तिच्या मंद श्वासांच्या लयबद्ध तालाने ती झोपूनही गेली हे त्याच्या लक्षात आलं. आणि आत्ता तर त्याला तिच्यावर किती ते प्रेम आलं. तो येईपर्यंत किती वेळची त्याची प्रिन्सेस झोपायला तळमळत होती, पण आता त्याच्या स्पर्शाची ऊब भेटताच क्षणभरातच मॅडम झोपूनही गेल्या.
Princess, you are all time drive me crazy. तुझी हीच हीच निरागसता वेड लावते मला आणि मग प्रयत्न करूनही मी तुझ्यावर प्रेम करण्यापासून स्वतःला अडवू शकत नाही. मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे कदाचित मी तुला कधी एक्सप्रेसही नाही करू शकणार. बट येस, तुझ्यापर्यंत मी कुठल्याच प्रॉब्लेमला कधीच पोहोचूही नाही देणार. Because you are mine, only mine my love. अग्नेयने सियाला अलगद एका बाजूला करत तिच्या ओठांवर हलकं स्मूच केलं आणि तिला मन भरून बघून रूमच्या लाईट्स ऑफ करून त्यानेही आपल्या जानाला हृदयाशी घट्ट कवटाळत डोळे मिटले. सकाळी नित्या गार्डनमध्ये बॉडीची स्ट्रेचिंग करतच होती की तिला समोरून आरव येताना दिसला. तसं तिच्या कपाळावर आट्या पडल्या, कारण सकाळपासून दोनदा तो तिच्या समोर आलेला पण तिच्याशी बोलत मात्र नव्हता. म्हणजे मॉर्निंगला रूमच्या बाहेरही तिला तो दिसल्यावर तिने त्याला गुड मॉर्निंग केलेलं, पण तो मात्र मान झटकून सरळ निघून गेलेला. नंतर किचनमध्ये ती जेव्हा तिची बॉटल भरत होती तेव्हाही तो त्याचं प्रोटीन शेक घ्यायला आला होता, पण साहेबांनी तेव्हाही तिला इग्नोर केलेलं, म्हणून तिला त्याच्या वागण्याचं कोडच सुटत नव्हतं. आताही साहेब बळबळच तिला इग्नोर मारून तिच्या बाजूने निघून गेले. तसं इथे नित्याचं तोंड उघडच राहिलं, कारण ती बिचारी आताही त्याला गोड स्माईल देत होती. मला असं तर नेहमीच वाटतं याच्या मेंदूच्या तारा सटकल्यात म्हणून, पण आज ह्याने ते सिद्ध करून दाखवायचा विडा उचललाय का? नित्या तिच्या विचारात हरवलीच होती की आरवने त्याचा एक राऊंड कंप्लीट करून तो परत तिच्या बाजूने गेला, पण साहेबांनी ह्यावेळीही मानेला चांगला झटका दिलेला. ते पाहून इथे नित्याचं डोकं सटकलं ना. ह्या एलियनला हँडल करता करता खरंच ती बिचारी वेडी व्हायची. ह्याचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? नित्या तावा तावाने जाऊन डायरेक्ट कमरेवर हात ठेवून त्याच्यासमोर उभा राहिली. भुरट्या, अंगात काही घुसलंय का तुझ्या, जे सकाळी सकाळी तुला नव्याने झटके येत आहेत? तसं असेल तर सांग, मी तुझी मदत करते. मला ती झाडफूकची प्रोसेस चांगली जमते. नित्याच्या शेवटच्या वाक्यावर आरवने काहीच चिडतच तिच्यावर नजर रोखली, पण तिला काही न बोलता तो सरळ आत निघून गेला. What the hell, ह्याला जर बोलायचंच नव्हतं तर मानेला झटके देत इथे काय कॅटवॉक करायला आलेला का हा?
आणि एक मिनिट, याला न बोलायला काय झालं? मी तर काहीच केलं नाही, उलट मी मी ह्याच्यावर रागवायला हवे. काल हा माझ्यावर किती जोरात ओरडला होता. थांब, ह्याला आठवण करून देते. नित्याला तर आरवच्या वागण्याचं कोडं काही केल्या सुटेनाच, आणि सुटणार तरी कसं ना? आफ्टर ऑल ते ध्यान तर न सुटणारं कोडच होतं. हे बघ राघव, मी तुला आत्ताही परत सांगतोय, तू मोनालिसाला विदाऊट रिझन कंपनीत अप्रोच केलं ते मला पटलं नसलं तरी मी तुला काहीच बोललो नाही, पण तू तिला ह्या प्रोजेक्टमध्ये ऍड करून खूप मोठी चूक करतोय. हा प्रोजेक्ट आपल्यासाठी किती महत्वाचा आहे हे तुला माहित नाही का? इथे ऑलमोस्ट लंच ब्रेकच्या टाइमला विष्णूने राघवेंद्रचं केबिन डोक्यावर घेतलेलं. ओ कमॉन विष्णू, तिला मी माझ्या सोबत का घेतलंय हे तुलाही आतापर्यंत समजलंच असेल. राघवेंद्रला विष्णूच्या बोलण्याचा काही फरकच पडत नव्हता. हो कळालं ना, जे की खूप चुकीचं आहे. जर तुला वाटत असेल की तू या मूर्ख बाई मार्फत मिस्टर अग्निहोत्रीला कंट्रोल करू शकशील तर ते ह्या जन्मात तरी शक्य नाही, कारण त्या माणसालेखी हिची काहीच किंमत नाही. ही मोनालिसा त्याचं काहीच बिघडवू शकणार नाही. And Raghav, I know very well, त्या दिवशी आरव अग्निहोत्रीच्याही कारचा मेजर ऍक्सिडेंट तूच प्लॅन केला होतास, ते पण एका मुलीसाठी. पण तुला हे का नाही कळत आहे की तुझ्या या नसत्या कावेबाज गोष्टींमुळे तू स्वतः अग्नेयच्या हिटलिस्टवर येशील. विसरू नको, तो एक बीस्ट आहे. जर तो त्याच्या मेन किरदारात आला तर पूर्ण जग तबाह करायलाही त्याला टाइम लागणार नाही. विष्णू अजूनही कळवळूनच राघवेंद्रला समजवण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होता. त्याला फक्त इतकंच हवे होतं की राघवेंद्र नसत्या प्रॉब्लेम मध्ये पडू नये. विष्णू, प्रत्येक टाइमला या अग्नेयला घाबरणं गरजेचं आहे का? आणि जर तो बेस्ट असेल तर मीही डेव्हिल आहे. आधीच कालच्या त्याच्या त्या सो कॉल्ड ॲटिट्यूडने तो माझ्या डोक्यात गेलाय. त्यात मला काल ती दिसलीही नसल्याने आणखीनच माथा फिरलाय माझा. मला फक्त एकदा ती माझी क्यूट ब्युटी कुठे आहे कळू दे, मग या अग्निहोत्री ब्रदर्सला. राघवेंद्र दात चावत बोलतच होता की डोअर नॉक करून मोनालिसा आत आली.
तसा विष्णू नकारार्थी मान हलवत रागातच तिथून बाहेर पडला. पण त्याला आता राघवेंद्रच्या बर्बादीची चिन्ह स्पष्ट दिसायला लागलेली. मग काय वाटतंय तुम्हाला, राघवेंद्र स्वतः त्याच्या बर्बादीकडे एक एक पाऊल चाललाय का? हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि आजचा भाग आवडला असेल तर तेही मला कमेंट्स करून सांगा आणि लाईकही द्या आणि खूप साऱ्या लोकांसोबत शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.